तर जय शिवराय मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या payaltechnova YouTube चॅनलवरती, जिथे तुम्हाला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी शिकायला मिळेल, ते पण एकदम सोप्या पद्धतीने, एकदम प्रॅक्टिकल अप्रोचने. आपण या सेशनमध्ये किंवा आपण या payaltechnova YouTube चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये 30-70 अप्रोच फॉलो केलाय. म्हणजेच काय, तर 30% theory and 70% approach आपला हा प्रॅक्टिकलला जाणार आहे, कारण की थेरी घेऊन तुम्ही जॉब मिळवू शकत नाही. सो आपला सर्वात जास्त फोकस प्रॅक्टिकलवरती राहणार आहे. अँड न्यू टेक्नॉलॉजीज मी आता इथे लॉन्च करत आहे, म्हणजे Java programming language. आणि येस, मी इथे फुल स्टॅक जावाचा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्यामधून हा पहिला मॉड्यूल असेल. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या पहिल्या मॉड्यूल मधल्या पहिल्या व्हिडिओमध्ये. ओके, सो गाईज, पहिला व्हिडिओ म्हणजे ज्यामध्ये आपण डिस्कस करत असतो की एक्झॅक्टली आपण या जर्नीमध्ये काय शिकणार आहे, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला तर गाईज, बघूया कोर जावाच्या मॉड्यूलमध्ये आपण कुठले कुठले सिलेबस इथे कव्हर करणार आहे. So let's go. Core जावाच्या सिलेबसमध्ये आपण स्टार्ट करणार आहे इंट्रोडक्शन पासून. ऑब्व्हियसली प्रत्येक गोष्ट आपण इंट्रोडक्शन पासून स्टार्ट करतो. सो इंट्रोडक्शन मध्ये एक्झॅक्टली काय काय आपण कव्हर करणार आहे. So history of Java, exactly जावाचा जन्म कसा झाला, त्याला डेव्हलप कोणी केलं, त्याची हिस्ट्री काय होती, नेम नाव ठेवायचं असेल त्याची काय हिस्ट्री होती, त्या व्यतिरिक्त कुठले कुठले फीचर्स आपल्याला देतं, अदर प्रोग्रामिंग लँग्वेज पेक्षा किती बेटर आहे, त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या जाईल. Then JVM काय आहे, JRE काय आहे, JDK काय आहे, एकदम तुम्हाला प्रॉपर अप टू डेट एकदम प्रॉपरली शिकवल्या जाईल. Then Java प्रोग्रामचं structure, compilation and execution process. So exactly म्हणजे इंटरप्रिटर जाऊन काय करतो, one by one line check करतो का, किंवा चेक करण्याच्या आधी काय करतो, किंवा JVM मध्ये एक्झॅक्टली काय होतं, ते सगळं मी या चॅनलमध्ये, या <clears throat> चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करणार. त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे जावा डेव्हलपमेंट किंवा जावा फंडामेंटल, जावा डेव्हलपमेंटचे फंडामेंटल्स. सो त्यामध्ये स्टार्ट करणार आपण टोकन्स पासनं. So tokens, again data type. Yes, obviously आपण डेटा घेणार आहे, तर इथे आपल्याला स्पेसिफाय करायचं असतं की कुठल्या टाईपचा डेटा आपण इथे यूज करणार आहे. Then variables, obviously data store करण्यासाठी व्हेरिएबल लागेल. Then type casting, input and output. Again operators आपण इथे यूज करणार आहे. Multiple types of operators Java support करते, like arithmetic operator, relational operator, logical operator, bitwise assignment, unary operator, ternary operator and yes, operator precedence पण आपण इथे कव्हर करणार आहे. त्यानंतर कंट्रोल स्टेटमेंट.
जो डेव्हलपमेंटचा मूळ भाग आहे किंवा याच्याशिवाय तुम्ही डेव्हलपमेंट करूच शकत नाही असं समजा. ठीक आहे. नॉर्मली डेटा घेणे आणि प्रिंट करणे याला लॉजिक बिल्ड करणे नाही म्हणत. ठीक आहे. जिथे कंट्रोल स्टेटमेंट नाहीये तिथे लॉजिक बिल्डिंग स्किल नाहीये किंवा तिथे लॉजिक बिल्डिंग नाहीये. सो ते पण आपण इथे कव्हर करणार आहे. सो कंट्रोल स्टेटमेंटमध्ये decision making, looping statement, jumping statement with practical आपण बघणार आहे आणि याच्यावरती तुम्हाला मी प्रोजेक्ट सुद्धा करून दाखवणार आहे. ओके. त्यानंतर fifth one is array and string. Again collection of data आपल्याला स्टोअर करण्यासाठी ॲरेज अँड स्ट्रिंग आहे, ते पण आपण इथे प्रॉपरली बघणार आहे. त्यानंतर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगचे फीचर्स, त्या व्यतिरिक्त त्याचे पिलर्स पण बघणार आहे. त्याचे काही फीचर्स जसे class and object, again methods आपण कसे यूज करणार आहे, कन्स्ट्रक्टर, कीवर्ड्स काही like this keyword, static keyword, access modifier. त्या व्यतिरिक्त पण भरपूर कीवर्ड्स आहे like final keyword, finally keyword, finalize keyword, transient keyword, volatile keyword, instance of keyword. So हे सगळे कीवर्ड्स आपण या म्हणजे येणाऱ्या सिरीजमध्ये बघणार आहे. त्यानंतर eighth one is object oriented programming लँग्वेजचे pillars. जर आपल्याला डेव्हलपमेंट करायचं आहे तर कंट्रोल स्टेटमेंट तर लागेलच, पण आपल्याला ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेजचे पिलर सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे. तर त्यामध्ये आपण inheritance, polymorphism, abstraction, encapsulation, each and every concept आपण इथे एकदम बारकाईने बघणार आहे, एकदम डीप डाईव्ह बघणार आहे, प्रॅक्टिकल विथ थिअरी. त्यानंतर ninth one is multi threading, ज्यावरती इंटरव्ह्यूवर क्वेश्चन विचारतोच विचारतो असा कॉन्सेप्ट आहे मल्टी थ्रेडिंग. सो त्यामध्ये प्रोसेस काय आहे, थ्रेड काय आहे, थ्रेडचे life cycle, thread creation, thread synchronization, inter thread communication सगळं बघणार आहे. त्यानंतर पॅकेजेस. सो पॅकेजेसचे दोन टाइप्स आहे, like built in package, user defined package. Built in package असे जे ऑलरेडी डिफाईन केले असतात आणि आपण स्वतःचे पॅकेज सुद्धा डेव्हलप करू शकतो. सो ते कसे करायचे ते पण मी इथे <clears throat> explain करणार आहे. त्यानंतर त्या पर्टिक्युलर क्लासला, पर्टिक्युलर पॅकेजला, पर्टिक्युलर मेथडला आपल्याला ऍक्सेस प्रोव्हाइड करायचा आहे. जर सपोज तुम्हाला पब्लिकली दाखवायचं असेल तर अगेन आपल्याकडे पब्लिक मॉडिफायर आहे, प्रायव्हेट ठेवायचं असेल तर प्रायव्हेट आहे. सम कंडिशनमध्ये प्रायव्हेट ठेवायचं असेल आणि सम कंडिशनमध्ये पब्लिक ठेवायचं असेल तसा प्रोटेक्टेड ऍक्सेस स्पेसिफायर पण आहे. त्यानंतर बाय डिफॉल्ट जर आपण कुठला नाही दिला तर बाय डिफॉल्ट पण एक ॲक्सेस मॉडिफायर आहे. त्या व्यतिरिक्त फाईल हँडलिंग, विदाऊट डेटाबेस पण आपण ॲप्लिकेशन डेव्हलप करू शकतो अँड डेटा स्टोअर करू शकतो. सो त्यामध्ये आपण बघणार आहे file class, byte stream, character stream, serialization, deserialization, एकदम deep dive guys. Then 12th, collection framework. हा तर इंटरव्ह्यूअरचा सर्वात आवडता कॉन्सेप्ट आहे, ज्यावरती 100 200% मी म्हणू शकते, 200% हा क्वेश्चन विचारला जातो. या टॉपिकवरती क्वेश्चन विचारला जातं. कलेक्शन फ्रेमवर्क काय आहे किंवा लिस्ट इन्फरन्स काय आहे, इंटरफेस काय आहे, सेट इंटरफेस काय आहे, मॅप इंटरफेस काय आहे, इटरेटर काय आहे, लिस्ट इटरेटर काय आहे, कम्पॅरेबल काय आहे, कम्पॅरेटर काय, सगळ्या गोष्टी आपण इथे एकदम डीप डाईव्ह बघणार आहे. त्यानंतर जावा IO, like त्यामध्ये बघणार आपण byte streams, character stream, file handling, serialization, then again garbage collection. हा <clears throat> गार्बेज कलेक्शन कसा फ्री करतं किंवा कसा डेटा अलोकेट करतं, त्याच्या काय मेथड्स आहे, इथे सगळं आपण डीप डाईव्ह बघणार आहे. सो मेमरी मॅनेजमेंट त्यामध्ये बघणार आहे, memory management, then finalize method, again garbage collector. So ते पण एकदम डीप डाईव्ह, तुम्ही याआधी कधी शिकलेच नसाल एवढा डीप डाईव्ह जावा आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. त्यानंतर एक्सेप्शन हँडलिंग, अगेन खूप जास्त क्वेश्चन्स विचारणारा कॉन्सेप्ट आहे इंटरव्ह्यूअरद्वारे. सो त्यामध्ये types of exceptions, built in exception बघूया, युजर डिफाईन एक्सेप्शन पण क्रिएट करू शकतो, try catch, finally keyword, then आपण कसे एक्सेप्शन हँडल करायचे त्यासाठी हे कीवर्ड्स आहे. Then throw and throws, again user define exception आपण इथे क्रिएट करूया. त्या व्यतिरिक्त जावा 8 फीचर्स पण आपण इथे डिस्क्राईब करणार. सो लॅमडा फंक्शन काय आहे, फंक्शनल इंटरफेस काय आहे, stream API, method references, optional class, या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला मिळेल. त्यानंतर रॅपर क्लासेस, ऑटोबॉक्सिंग काय आहे, अनबॉक्सिंग काय आहे, सगळ्या गोष्टी. Then again JDBC, आपल्या जावाच्या कोडला SQL सोबत कसे कनेक्ट करायचं ते आपण JDBC मध्ये शिकणार आहे. सो त्यामध्ये JDBC architecture बघूया, then JDBC चे ड्रायव्हर्स बघूया, त्यानंतर JDBC connectivity practical तुम्हाला इथे मिळेल. Then त्यावरती क्रड ऑपरेशन्स कसे परफॉर्म करायचे, जावा थ्रू डेटाबेसचा डेटा कसा गेट करायचा ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर some miscellaneous like enum, बघूया. त्यानंतर अनोटेशन्स, कमांड लाईन आर्ग्युमेंट या सगळ्या गोष्टी आपल्या एकमेव चॅनलमध्ये मिळणार आहे. म्हणजेच PayalTechnova चॅनलवरती तुम्हाला फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंटचा ईच अँड एव्हरी मॉड्यूल मिळेल. तर गाईज, पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आले असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असं कुठलंच चॅनल नाहीये जिथे तुम्हाला फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंट शिकवलं असेल. इथे तुम्हाला मी फ्रंट एंड पासून बॅक एंड पर्यंत ते गिटहब कसं यूज करायचं, गिटहबला डेप्लॉय कसं करायचं, सॉरी प्रोजेक्टला डेप्लॉय कसं करायचं ते सुद्धा मी या चॅनलवरती सांगणार आहे. सो एकदम डीप डाईव्ह इथे आपण घेणार आहे, तर इकडे तिकडे जायची गरज नाहीये जर तुम्ही PayalTechnova चॅनलला सबस्क्राईब केलं तर. तर वाट कशाची बघताय गाईज, आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि आपल्या या फुल स्टॅक जावाच्या जर्नीला सुरू करा. सो नाही तर डेटा सायन्सची सिरीज सुद्धा आपल्या या चॅनलवरती ऑलरेडी लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये आपले काही मॉड्यूल्स झालेले आहे आणि काही मॉड्यूल्स आता मी अपलोड करतच आहे. तर गाईज, बिलकुलही मिस करायचं नाही. जर तुम्ही पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. So thank you very much guys and सुरू करा तुमची जर्नी माझ्यासोबत, म्हणजेच तुमच्या लाडक्या बहिणीसोबत, पायलसोबत. So thank you so much and भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.